श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच फायदेशीर ठरणार आहे, कारण आजच्या व्हिडिओ तुम्हाला एका प्रकारचे औषध बघायला मिळणार आहे. आपल्या स्वामी समर्थांच्या कृपेने, श्री दत्तगुरूंच्या कृपेने श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायातील फलश्रुती सांगणार आहे. अध्याय 1 वाचल्यावर नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. अध्याय 2 वाचल्याने कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीसे होतात. अध्याय 3 वाचल्याने गुरुकोपित शमन होते व व्रताची पूर्तता होते. अध्याय 4 वाचल्याने स्त्रीछलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. अध्याय 5 वाचल्याने शारीरिक व्यंगे नष्ट होतात व ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय 6 वाचल्याने दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते. अध्याय 7 वाचल्याने पंचमहापापादी सर्व पापते नाहीसे होतात. अध्याय 8 वाचल्याने बुद्धिमांद्य नाहीसे होतात, विवाह कार्य सुलभ होते. अध्याय 9 वाचल्याने सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय 10 वाचल्याने नवस फलाला येतात व चोरीचा आळ असेल तर दूर होतो. अध्याय 11 वाचल्यावर वांसदोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय 12 वाचल्याने संकटे, दैत्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. अध्याय 13 वाचल्याने सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी असतील त्या नाहीशा होतात. अध्याय 14 वाचल्याने प्राणघातक दंडदारापासून संरक्षण मिळते. अध्याय 15 वाचल्यावर तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय 16 वाचल्याने आदरणीयतेची निंदा, अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्याय 17 वाचल्याने ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय 18 वाचल्याने संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. अध्याय 19 वाचल्याने भाग्यवृद्धी होते, सद्गुरूचा लाभ होतो, स्त्रीस्थली यातन पुण्य लाभते. अध्याय 20 वाचल्याने गुरुस्मरण करुणी मनी, पूजा करी वो गुरुचरणी, तुझे पाप होईल धुनी, ब्राह्मसंबंध परिहरेल, सगळे पाप दूर होतात. अध्याय 21 वाचल्यामुळे मृत्यू भयापासून मुक्तता मिळते. अध्याय 22 वाचल्याने वांझपण दूर होते, बाळंतणीला चांगले दूध येते. अध्याय 23 वाचल्याने पिशाच बाधा नष्ट होते, राजमान्यता प्राप्त होते. अध्याय 24 वाचल्याने भ्रम वैचारिक गोंधळ असतील ते दूर होऊन मनशांती लाभते. अध्याय 25 वाचल्याने अपात्र लोकांच्या संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात. अध्याय 26 वाचल्याने शत्रू निष्भ्रम होऊन शरण होतात. अध्याय 27 वाचल्याने गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते, विज्ञानाचा छळ दोषांची निवृत्ती होते. अध्याय 28 वाचल्याने वाईट कामाचे दोष दूर होतात.
सप्तक सापडतो. अध्याय 29वा वाचल्याने स्त्री छलन दोष, वाचनास दोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय 30वा जो कुमारिकांच्या इच्छित पतीचा प्राप्ती होते, सौभाग्यवृद्धी होते. अध्याय 31वा वाचल्याने पतीवर येणारे जे विघ्न असतात ते टळतात. अध्याय 32वा वाचल्याने वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय 33वा वाचल्याने दूर होतात व सद्बुद्धी लाभते. अध्याय 34 वाचल्याने प्राणसंकटाचे निवारण होऊन आयुष्यवृद्धी होते. अध्याय 35 वाचल्याने हरवलेले, नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते व तुटलेले संबंध जुळतात. अध्याय 36वा वाचल्याने चुकीच्या समजुतीत जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय 37 मूढ बुद्धी नष्ट होऊन ज्ञानप्राप्त व ब्रह्मप्राप्ती होते. अध्याय 38वा याच्यामध्ये निंदा करणारे शरण येतात व अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय 39 जी सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 40मध्ये कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय 41 सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 42 विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. अध्याय 43 गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय 44 मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. अध्याय 45 कुष्ठरोग नाहीसा होतो व गुरुनिष्ठा सफल होते, बुद्धी वाढते. अध्याय 46 चिंताची स्थिरता लाभते, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय 47 पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन सत्पर बुद्धी प्राप्त होते. अध्याय 48 गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्त होते, विघ्ने टळतात. अध्याय 49 तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो व सर्व पापांचे समान होते. अध्याय 50वा ग्रंथी रोग असतील, त्वचा रोग असतील ते नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय 51 सुखसमृद्धी व अंतिम मोक्ष प्राप्ती होते. अध्याय 52 श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचल्याचे फळ मिळते. गुरुचरित्र आणि दत्तमहात्म्य हे दत्तसंप्रदायातील दोन मुख्य ग्रंथ व मंत्रसिद्ध आणि लगेच प्रचिती देणारे आहेत. पण दत्तभक्ती ही दुर्लभ असल्याने ह्याच्या वाचनाने भाग्य फार थोड्या जणांना लाभते. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ कोणत्याही कामनेशिवाय कायम वाचनात असावा. अगदीच नाही तर नित्य 5 ओळ्या तरी चुकवू नये असे थोरले महाराज म्हणत असत. पाहायला गेलं तर एक मंत्रसिद्ध ग्रंथ आणि दुसऱ्या बाजूने पाहताच आपली संपूर्ण आचारसंहिता आहे. प्रत्येक अध्याय अत्यंत मृदू आणि संयम, नीतिमत्तेचा आणि पराकाष्ठा असलेला आहे. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.
व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला रोज एक व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर बघायला मिळेल. धन्यवाद.